कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. आजचा दिवस अत्यंत खास आहे, कारण आज आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या मुंबईसह कोकणातील तळागाळातील बातम्यांना आवाज देणाऱ्या माझे कोकण या चॅनलचा 6वा वर्धापन दिन. उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या दूरदृष्टी असलेल्या संकल्पनेतून सुरू झालेला हा प्रवास आज 6 वर्षांचा टप्पा पूर्ण करत आहे. ही केवळ वर्षांची गणती नाही आहे, तर हा विश्वास आहे, मेहनत आणि जनतेच्या आवाजाचा प्रवास तळागाळातील माणसांच्या वेदनांना वाचा फोडणारा, कोकणातील प्रत्येक कोपऱ्यात पोहोचणारा आणि मुंबईतून कोकणाच्या घराघरात आपला ठसा उमटवणारा माझे कोकण हा एक सामाजिक बांधिलकी जपणारा परिवार बनलाय. या 6 वर्षात अनुभवी पत्रकार, मेहनती स्टाफ आणि प्रभावी मांडणीच्या जोरावर या चॅनलनं आपल्या दर्जात सातत्यानं वाढ करत यशाच्या शिखराला स्पर्श केलाय. आज या वर्धापन दिनानिमित्त आम्ही माझे कोकणच्या सर्व प्रेक्षक, पाठीराखे आणि सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. माझे कोकण पुढेही अशाच धडाडीने, निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने आपली भूमिका बजावत राहील हीच हमी. सन्मानाचा, अभिमानाचा आणि आत्मीयतेचा 6वा वर्धापन दिन साजरा करत असताना आमच्या दर्शकांना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. धन्यवाद. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. भेलसई गावाचा वीज पुरवठा सुरळीत, अथक प्रयत्नानंतर वीज पुरवठा सुरळीत करण्यात आले यश. पोलीस अधिकारी अंमलदारांचा सेवानिवृत्ती समारंभ, रत्नागिरी पोलीस अधीक्षक बगाटे यांचे समारंभाला उपस्थिती. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या मॅगीच्या कंटेनरला आग, आग विझवण्यात अग्निशमन दलाला आले यश. आणि सुधागड तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला धक्का, पाली येथे भाजप पक्षप्रवेश सोहळा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असणाऱ्या मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे महावितरणची यंत्रणा प्रभावित होतीये. मात्र महावितरणचे कर्मचारी अत्यंत चिकाटीनं आणि जिद्दीनं ग्राहकांचा वीज पुरवठा सुरळीत करत आहेत, याची प्रचिती भेलसई गावातील नागरिकांना आली आहे. चिपळूण विभागांतर्गत येणाऱ्या धामणंद या शाखेतील कार्यालयामधील भेलसई गावालगत वीज वाहिनी तुटून 4 गावांचा वीज पुरवठा बुधवारी रात्री बाधित झाला होता. भेलसई आणि इतर गावांना वीज पुरवठा करणारी 11 केव्ही वीज वाहिनी तुटल्यानं सुमारे 1100 ग्राहकांचा वीज पुरवठा प्रभावित झाला होता. काळाकुट्ट अंधार असताना मुसळधार पावसात आणि वादळी वाऱ्यात काम करणारे अत्यंत आव्हानात्मक होते. मात्र महावितरण कर्मचाऱ्यांनी बॅटरीच्या उजेडात ही 11 केव्हीची वाहिनी जोडून घेतली आणि रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास बाधित वीज ग्राहकांचा वीज पुरवठा सुरळीत केला आहे.
महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत केलेल्या कामाचं ग्रामस्थांनी देखील कौतुक केलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर कोंडी येथे मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या कंटेनरला भीषण आग लागली. या घटनेची कल्पना राजापूर नगर परिषदेला देण्यात आली. यानंतर तात्काळ अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि कंटेनरला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. यावेळी वाहन चालक राजू कणेरी, फायरमन सुनील जड्यार व अशोक गारडी यांनी विशेष मेहनत घेत मॅगीने भरलेल्या कंटेनरला वाचवण्यात यश आलंय. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या उपस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार तसेच मंत्रालयीन कर्मचारी यांचा सेवानिवृत्ती समारंभ त्यांच्या कुटुंबीय तसेच पोलीस अधिकारी अंमलदार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी सेवानिवृत्त होणाऱ्या पोलीस अधिकारी अंमलदारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सेवानिवृत्त होणाऱ्या अनेक पोलीस अधिकारी अंमलदारांनी आपले मनोगत व्यक्त करत कारकिर्दीतील अनुभव मांडला. सुधागड तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला धक्का देत पाच्छापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. पाली सुधागड भाजप संपर्क कार्यालयात पार पडलेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात सर्व प्रवेशकर्त्यांचे खासदार धैर्यशील पाटील, भाजप नेते प्रकाश देसाई, भाजप नेत्या गीता पालरेचा, भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मापरा, माजी तालुकाध्यक्ष दादा घोसाळकर, तालुकाध्यक्ष श्रीकांत ठोंबरे आदींनी स्वागत केलं आहे. यावेळी भाजपा रायगड जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल खासदार धैर्यशील पाटील यांचा सत्कार करण्यात आला, तर श्रीकांत ठोंबरे यांची सुधागड भाजपच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. प्रवेशकर्त्यांमध्ये ग्रुप ग्रामपंचायत पाच्छापूरच्या सरपंच उत्कर्षा बेलोसे, ग्रुप ग्रामपंचायत पाच्छापूरच्या उपसरपंच अंकिता हुले आदींसह कार्यकर्त्यांचा समावेश आहे.
वतीने मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
शिवाजी राजांना आपण राजा का मानतो? कारण प्रत्युत्तर देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये होती, आरेला कार्य म्हणण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. 20व्या वर्षाच्या दरम्यान जेव्हा रांझ्याच्या पाटलांनी जेव्हा एका महिलेवर हात टाकला आणि रांझ्याचा पाटील उन्मत्तपणाने जेव्हा बोलला की माझी पाटील की माझा गाव आहे, तू कोण बोलणारा, त्यावेळी हा पाटील आपल्या विरोधात गेला तर आपली 4 मतं कमी होतील असा विचार त्यावेळी शिवाजी राजांच्या डोक्यात आला नाही. 5 पाटलांनी जर बंड जर केलं तर हे बंड आपल्याला पुण्यामध्ये आपण असणाऱ्या आपल्यासारख्या त्यावेळी राजे काही राजे नव्हते, तेव्हा सरदार होते, म्हणजे राजे होण्याच्या अगोदरची जी परिस्थिती अशा वेळी ते गुन्ह्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं नाही, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तुझा एक उजवा हात आणि उजवा पाय या ठिकाणी तोडण्यात येईल, त्या पद्धतीने त्यांनी तोडला. किती पाटील या घटनेने त्यावेळी विरोधात गेले असतील हे आपल्याला माहित नाही, कारण जमीनदार आणि पाटलांच्या ज्यावेळी अधिकारावरती अतिक्रमण होतं त्यावेळी ती मंडळी मग कशाला यांना पाठिंबा द्यायचा असा सुद्धा विचार त्यावेळी आला असेल. हा विचार न व्यक्त करता केवळ समाज सुद्धा सुखी झाला पाहिजे, लोक सुखी झाली पाहिजेत, महिला सुरक्षित झाल्या पाहिजेत, युवकांना काम मिळालं पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे आणि मग राष्ट्र सुद्धा मजबूत होईल. ही जी भावना छत्रपती शिवाजी राजांनी दाखवली, नेमकी तीच भावना आपल्या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी दाखवत आहेत. महिलांसाठी योजना केल्या जात आहेत, शेतकऱ्यांकरता योजना या ठिकाणी केल्या जातात, न्याय या ठिकाणी व्यवस्थित इथे दिला जातोय, शस्त्रास्त्राच्या संदर्भामध्ये या ठिकाणी व्यवस्थित जुळवाजुळवी केली जाते. आणि म्हणून अगदी अमेरिकेला काही वाटो किंवा अजून कुठल्या त्या तुर्कस्तानाला काही वाटो, चीनला काही वाटो, पण आमचे ज्यांनी कुंकू पुसले त्यांच्या कुंकवाला आम्ही सुद्धा हात घालणार आणि तो हात घालून या ठिकाणी ज्या नेतृत्वाने दाखवला त्या नेतृत्वाच्या वैचारिक पुढारपणाखाली तुम्ही सर्व मंडळी भविष्याच्या काळामध्ये या ठिकाणी काम करणार आहात. तुम्हा सर्व मंडळींना मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो.
पाच्छापूर सारखी ग्रामपंचायत अतिशय मोठी, भौगोलिकदृष्ट्या देखील मोठी असलेली ग्रामपंचायत या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या मधून आज भारतीय जनता पक्षामध्ये अतिशय जोमाने प्रवेश केलेला आहे. या सर्वांचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वच जण सन्मान ठेवू. त्या ठिकाणी असलेल्या सर्व समस्या असतील किंवा तळागाळातील लोकांची जी काही कामे असतील या ठिकाणी भारतीय जनता पक्ष सुधागडच्या वतीने आम्ही सर्वसामान्यांची कार्य या ठिकाणी करत राहू. या ठिकाणी त्यांना मी अशी ग्वाही देखील देतो. त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं योगदान देखील देत आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या रस्त्याचा जो काही प्रश्न होता तो तातडीने सोडवलेला आहे. आता त्यांची एक STची समस्या आहे, ते देखील आम्ही आता सोडवण्याचा प्रयत्न करून त्यांच्या असणाऱ्या सर्वसामान्यांच्या सगळ्याच गरजा आम्ही या ठिकाणी पार पाडण्याचा कटोकार प्रयत्न करू.
भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केला आहे. देशातील सगळ्यात मोठा असा पक्ष आहे जो हिंदुत्ववादी विचारसरणीला खूप अनुसरून खूप चांगली कामे करत आहे आणि पहलगामसारख्या भ्याड हल्ल्यावर पाकिस्तान विरोधात ज्या ज्या गोष्टी भारताने केल्या आपल्या सन्माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली त्या खूप कौतुकास्पद आहेत आणि आपल्या भारताचं नाव आज खूप मोठं झालं आहे. तर त्यासाठी आणि विकास कामंही आमच्या इथून खूप करता येतील पाच्छापूरमधून, तर त्याच्या अनुषंगाने पण आम्ही भाजपामध्ये प्रवेश केला आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.